नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेचा उद्याचा भाग फारच इंटरेस्टिंग आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या जबरदस्त एपिसोडमध्ये तिलोत्तमासमोर एक धक्कादायक सत्य उघड झालं. तिने आतापर्यंत ज्याच्यावर विश्वास ठेवला होता ती व्यक्ती सारंगसाठी धोकादायक ठरल्याचं समोर आलं. पूजेच्या वेळी ऐश्वर्याने सारंगला मारण्याचा प्रयत्न केला हे तिच्या लक्षात आलं आणि तिच्या पायाखालची जमीनच सरकली. ऐश्वर्याचा खरा चेहरा समोर आल्यावर सावलीने सारंगला कसं वाचवलं आणि तिनेच सारंगचं खरं सुरक्षा कवच असल्याचं कसं सिद्ध केलं हे हृदयस्पर्शीपणे दाखवलं आहे. या घटनेमुळे तिलोत्तमाचे डोळे उघडले आणि तिला अनेक गोष्टीचा उलगडा झाला. तिला तिच्या चुकांची जाणीव झाली आणि त्याबद्दल तिला पश्चाताप झाला. या सगळ्यानंतर तिने कोणता महाभयंकर निर्णय घेतला हे पाहून प्रेक्षकही थक्क झाले. हा एपिसोड नाट्यमय घडामोडींनी भरलेला असून प्रत्येक क्षणी उत्कंठा वाढवणारा आहे. आता तिने घेतलेला निर्णय संपूर्ण कुटुंबाचं भवितव्य कसं बदलेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पूजेचा समारोप होत असताना सारंगला सावलीची खूप काळजी वाटत असते, कारण ती घरी एकटीच असते आणि तिच्यासोबत काहीतरी वाईट घडल्याची त्याला भीती वाटू लागते. त्याला सतत सावलीचा विचार सतावत असतो. तोपर्यंत जगन्नाथला ऐश्वर्याने सावलीचं अपहरण केल्याचं कळतं. ही बातमी ऐकून तोही अस्वस्थ होतो. अंधार पडू लागल्याने आणि उशीर झाल्याने सारंग सावलीला फोन करतो, पण तिला काही फोन लागत नाही. का हे त्याला कळत नाही. तो सगळ्यांपासून दूर मंदिराबाहेर येतो. दुसरीकडे जगन्नाथ देवाला सांगतो, मला सोड, मला सावलीला भेटायला जायचंय. सावलीला वाचवणं महत्त्वाचं आहे, मला तिला मदत करायची आहे. पण देव त्याला अटक करणार असल्याचं सांगतो. मग जगन्नाथ देवाला मारून त्याची बुलेट घेऊन सावलीला सोडवायला निघतो. त्याला कोणत्याही परिस्थितीत सावलीला मदत करायची असते, मग त्यासाठी त्याला काही करावं लागलं तरी चालेल. सावली बराच वेळ फोन करून जगन्नाथची वाट पाहते, पण तो काही येत नाही. मग ती विचार करते, माझा जीव गेला तरी चालेल, पण मी इथून खाली उतरणार. तिचं मन सारंगसाठी धावत असतं. त्याला काही होणार नाही याची तिला खात्री करायची असते. ती साडी खाली टाकते आणि त्यावर लोंबकाळत खाली उतरते. आपल्या जीवाची पर्वा न करता खाली उतरल्यावर तिला जगन्नाथ दिसतो. ती त्याला विचारते, तुम्ही इथे कसे? त्यावर जगन्नाथ सांगतो, तुला सोडवायला आलोय. ऐश्वर्याने मलाही अडकवलंय. तिने माझा अंधश्रद्धा निर्मूलनाचा व्हिडिओ व्हायरल करून मला अटक करायला माणसं पाठवली होती. तिने तुला इथे अडकून तिकडे काहीतरी कारस्थान नक्कीच केले असेल, कारण तुला इथे अडकवण्याचं काहीच काम नाही. ती सारंगला त्रास देण्यासाठीच हे सगळं करत असणार.
कारण तू सारंगच्या जवळ आली आहेस आणि हे तिला आवडत नाही. जगन्नाथ तिला सांगतो, सारंगला वाचवायला धावत जा, माझ्या मागे पोलीस आहेत, मी इथेच थांबतो. तो सावलीला म्हणतो, तू माझी चिंता करू नकोस, मी या सगळ्यांसाठी सक्षम आहे, मी माझा मार्ग शोधेन. तू इथं थांबण्याऐवजी ताबडतोब सारंगला वाचवायला जा, तो धोक्यात आहे. सावली सारंगला वाचवण्यासाठी निघते. तोपर्यंत ऐश्वर्या तिच्या माणसांना फोन करून सांगते की तिने सांगितलेलं काम लवकर झालं पाहिजे आणि लाईट घालवायला सांगते. तिला सारंगला धोका पोहोचवायचा असतो आणि सावलीला दूर ठेवायचं असतं. जगन्नाथही बुलेट घेऊन सारंगला वाचवायला निघतो. सावली घरातून निघालेली असते आणि जगन्नाथ विचार करतो, मला सावलीला मदत करायलाच पाहिजे. सावलीच्या पाठोपाठ जगन्नाथही निघालेला असतो. इकडे सारंग बाहेर पडल्यावर लाईट्स जातात आणि तो घाबरतो. त्याला मोठा धक्का बसतो आणि नक्की काय घडतंय ह्या त्याला समजत नाही. अंधारात त्याला काही दिसत नाही आणि तो सैरभैर होतो. तो मोठ्याने ओरडतो. तिलोत्तमा तिथे येते आणि सारंग काय झालं असं म्हणत त्याच्यासमोर उभी राहते. त्याचवेळी सावली पण तिथे येते. ऐश्वर्याने आपल्या माणसांना सारंगवर हल्ला करायला सांगितलेलं असतं. हे सर्व तिलोत्तमा ऐकते आणि विचार करते, ही तर सारंगच्या जीवावर उठलेली आहे. तिच्या मनात सारंगबद्दल इतका द्वेष कसा आला? मी तिच्यावर एवढा विश्वास ठेवला. ती ऐश्वर्याच्या दिशेने धावते. त्याचवेळी सारंगला अंधाराची भीती वाटते आणि तो खाली कोसळणार असतो. तितक्यात सावली येते. ऐश्वर्या हल्ला करणार असते. इकडून तिलोत्तमा ओरडते, तिकडून सावली येते, सारंगला सावरते आणि सारंग त्यावेळी विचार करतो, हाच तो स्पर्श आहे. त्याला सावलीच्या स्पर्शाने सुरक्षित वाटतं. तिला तो ओळखतो. सावली आणि तिलोत्तमा हे सर्व पाहतात, पण सारंग बेशुद्ध पडतो. त्यानंतर तिलोत्तमा सारंगला घरी घेऊन येते. सारंग घरी आल्यावर अस्वस्थ असतो. तिलोत्तमा त्याच्या डोक्यावरून हात फिरवते. तिला त्याची काळजी वाटू लागते. सारंग म्हणतो, आई हे सगळं खूप भयानक होतं, मला खूप भीती वाटली. तितक्यात जगन्नाथ तिथे पोहोचलेला असतो. जगन्नाथनेही सारंगला वाचवलेलं असतं आणि त्याला घरी घेऊन येतो. जगन्नाथ तिलोत्तमाला सांगते, तुझा माझ्यावर राग असला तरी तुला या गोष्टीवर विश्वास ठेवावा लागेल की सारंगचं सुरक्षा कवच ही सावली आहे. सावली जर तिथे नसती तर खूप मोठा अनर्थ घडला असता. तिला सारंगपासून दूर ठेवण्याची तुझी कल्पना चुकीची होती. तीच सारंगला वाचवू शकते. तिलोत्तमा सारंगला घरी घेऊन येते, पण त्यानंतर ती ऐश्वर्याला बोलवते. तिच्या मनात अनेक प्रश्न असतात आणि तिला ऐश्वर्याचा खरा चेहरा समोर आणायचा असतो. ती तिला विचारते, ऐश्वर्या, काल रात्री तू काय करत होतीस? मला तुझ्या बोलण्यावर विश्वास नाहीये. तू माझ्या डोळ्यात धूळफेक करू शकत नाहीस. तिलोत्तमाने ऐश्वर्याला या आधीही रंगेहात पकडलेलं असतं. जेव्हा चोर आले होते आणि तेव्हाही तिने ऐश्वर्याला एक संधी दिली होती. आता मात्र ती सर्वांसमोर तिला बोलवते.
श्रावण महिन्यातच तिचा स्पर्धापाश होणार असतो, नियतीचा खेळ असतो. तिलोत्तमा म्हणते, ऐश्वर्या मी पाहिलं, ही मुलगी तिकडे यायच्या आधी तू तिकडे पोहोचली होतीस. तू सारंगला मदत करायची सोडून काय करत होतीस? सारंग म्हणतो, काय बोलते साई, हे कसं शक्य आहे? यावर तिलोत्तमा म्हणते, हो मला बोलू दे, मला ऐश्वर्याच्या तोंडून ऐकायचं आहे. बोल ऐश्वर्या, काय घडलं होतं जेव्हा आपली पूजा चालू होती आणि तू या सगळ्यांमध्ये काय करत होतीस? तू तिकडे काय करायला गेली होतीस हे मला आधी सांग. आता माझ्यापासून काहीही लपवू नकोस. ऐश्वर्या काही नाही म्हणते. तेव्हा तिलोत्तमा तिला गप्प करते आणि म्हणते, मी पाहिलं तुला, तू कोणाला तरी फोन करून लाईट्स बंद करायला सांगितल्या होत्यास, हे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलंय. तू सारंगचा जीव धोक्यात घालण्याचा प्रयत्न करत होतीस. एक एक करून तिचा खोटेपणा समोर येत असतो. त्यामुळे ऐश्वर्याला काही बोलता येत नाही. आपण जे काही केलंय ते चुकीचं असल्यामुळे तिला पुढे काही सांगता येत नाही. तिलोत्तमा चिडते आणि तिला थोबाडीत मारते. आता बास झालं, मी बराच वेळ विश्वास ठेवला, बराच वेळ तुझ्यावर विश्वास ठेवला, बराच वेळेला तुला पाठीशी घातलं, पण यापुढे नाही. यापुढे मला नाही वाटत की मी तुला या सगळ्यांमध्ये पाठीशी घालू शकेल. काल रात्री मी सगळं पाहिलं, जेव्हा पूजा चालू होती तू तिकडून निघालीस आणि पूजा चालू असताना तू बाहेर आलीस. सारंग फोनवरती बोलण्यासाठी बाहेर आला होता आणि मी जेव्हा बाहेर आले तेव्हा तू सारंगच्या मागे लपून उभी होतीस. मी बघितले. जर तुला सारंगला काही करायचं नव्हतं, म्हणजे सारंगला मदत करायची नव्हती, तर तू काहीही करून त्याच्यासोबत पोहोचू शकत होतीस. ती मुलगी तिकडे आली, जगन्नाथ आला आणि त्या दोघांनी मिळून त्याला वाचवलं. मग हे सगळं होत असताना तू तिकडे काय करत होतीस किंवा तू या सगळ्यांमध्ये नुसती बसून राहिली होतीस का? मला सांग ऐश्वर्या, तुझ्या मनात तरी काय आहे? तू मला त्या दिवशी म्हणालीस की तू तिला त्रास देण्यासाठी हे सगळं करत होतीस. मग जर त्या मुलीला त्रास देणं हा तुझा हेतू होता तर मग आज सारंगची मदत करायला तू का नाही आलीस? तुझे हे दुहेरी रूप मी आता सहन करणार नाहीये. यावर ऐश्वर्या गडबडते आणि थोडी अडखळत बोलते. तिला काहीच उत्तर सुचत नाही आणि तिचा चेहरा पडतो. अमृता म्हणते, ऐश्वर्या तुझ्याकडून आम्हाला ही अपेक्षा नव्हती, तू असं कसं वागू शकतेस? यावर तिलोत्तमा सांगते, मला कुठेतरी जगन्नाथचं म्हणणं पटलं आहे. जगन्नाथ बाकी काही गोष्टी जरी बोलत असला तरी तो जे काही बोलतोय त्या गोष्टी पटल्या आहेत की सावली हीच आता सारंगची सुरक्षा कवच आहे. ही गोष्ट मलाही पटली आहे. मला माझ्या चुकीची जाणीव झाली आहे आणि आता मी सावलीचा स्वीकार करणार आहे. तिच्या आवाजात एक दृढ निश्चय असतो. सुरक्षा कवच आहे हे तर समोर आलेच आहे. या सर्व घडामोडीमध्ये सावली ही सारंगची सुरक्षा कवच आहे हे तर समोर आलेच आहे, पण त्याचबरोबर अनेक गोष्टीचे उलगडे होताना दिसणार आहेत आणि जगन्नाथची भविष्यवाणी खरी होताना दिसत आहे. तिलोत्तमाच्या या निर्णयामुळे सारंग, सावली आणि ऐश्वर्या यांच्या नात्यामध्ये आता मोठे बदल घडणार आहेत.
तिच्या या निर्णयामुळे कुटुंबात नवीन वळण येणार आहे. ऐश्वर्याचं भविष्य काय असेल आणि सावलीचं सारंगच्या आयुष्यात काय स्थान असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता मालिकेचे पुढचे भाग नक्की काय घेऊन येतात हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. या भागामध्ये तिलोत्तमाच्या निर्णयानंतर ऐश्वर्याचे आयुष्य कसे बदलेल असे तुम्हाला वाटते? तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून.